नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, डीए पासून एच आर ए पर्यंत होणार मोठी सुधारणा, किती रक्कम वाढणार? व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी येत आहे. मार्च महिन्यात त्यांचा महागाई भत्त्यात डीए मध्ये वाढ झाल्याने अनेक गणिते बदलली आहेत. पहिला महागाई भत्ता आता शून्यापासून सुरू होणार असून दुसरा महागाई भत्ता डीए वाढ पन्नास टक्क्यावर नेण्यात आला आहे. परंतु आता प्रश्न असा आहे की डीएची गणना शून्यापासून सुरू होईल तेव्हा एच आर एचे काय होणार? तर चला जाणून घेऊया. महागाई भत्त्यात होणार सुधारणा. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्चमध्ये पन्नास टक्के करण्यात आला होता. त्यानंतर पुढील सुधारणेवर महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल अशी चर्चा आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र नियमांचा हवाला देत असे होऊ शकते असे बोलले जात आहे. जुलैनंतर महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल. केंद्रीय कर्मचारीही याची वाट पाहत आहेत. पण तसे झाल्यास दोन गोष्टीवर परिणाम होणार आहे. महागाई भत्ता शून्य असेल पण कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या एच आर ए मध्येही पुन्हा एकदा सुधारणा करण्यात येणार आहे, कारण इथेही रिव्हिजनचा नियम लागू होईल. एच आर एमध्ये काय बदल होणार? खरे तर महागाई भत्त्याची गणना समजून घेतली तर एच आर एचा दर शून्य ते चोवीस टक्के होईपर्यंत चोवीस टक्के चोवीस सोळा आणि आठ टक्के आहे. त्याचबरोबर महागाई भत्ता पंचवीस टक्क्यापर्यंत पोहोचताच एच आर ए सत्तावीस अठरा आणि नऊ टक्के करण्यात येतो. पन्नास टक्के महागाई भत्ता मिळाल्यास एच आर ए पुन्हा एकदा तीस वीस आणि दहा टक्के आहे. अशा तऱ्हेने महागाई भत्ता शून्य केल्यास एच आर ए ही कमाल मर्यादाची चोवीस टक्क्यापर्यंतची वाढवण्यात येणार आहे. एच आर ए सध्या एक्स शहराच्या श्रेणीत तीस टक्के, वाय श्रेणीत वीस टक्के आणि झेड शहराच्या श्रेणीत दहा टक्के आहे. त्यात सुधारणा का होणार? खरे तर दोन हजार सव्वीस मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला तेव्हा सरकारने महागाई भत्त्याचे गणित बदलले. त्यानंतर महागाई भत्त्याचे दरही शून्य करण्यात आले. यानंतर एच आर एला महागाई भत्त्याशी जोडण्यात आले. यामध्ये दोन वेळा दुरुस्तीचा नियम करण्यात आला होता. पहिला जेव्हा महागाई भत्ता पंचवीस टक्के असेल आणि दुसरा जेव्हा तो पन्नास टक्के असेल. पंचवीस टक्क्यापर्यंत एच आर एचे किमान दर चोवीस, सोळा आणि आठ टक्के असतील. डीए केव्हा शून्य होईल? डीए शून्य ते शून्य असेल याबाबत अजूनही साशंकता आहे. प्रत्यक्षात अशा कोण अशी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, तर लेबर ब्युरोकडून असे कोणतेही परिपत्रक आलेले नाही. त्यामुळे पन्नास टक्क्यानंतर महागाई भत्त्यात बदल होणार की नाही हे सांगणे कठीण आहे. त्याचबरोबर तो शून्यावर आणल्यास जुलैपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात त्याचे प्रतिबिंब उमटणार आहे. मात्र त्याची घोषणा होण्यासाठी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी लागू शकतो. धन्यवाद.